पूर्णा शहरात नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं येथील मेथोडिस्ट चर्चमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या पंचावन्न वर्षापासून मेथोडिस्ट चर्च सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक कार्यक्रम राबवित असून याही वर्षी लहान बालकापासून तर अबालवृद्धापर्यंत वेगवेगळे कार्यक्रम राबवून नवीन वर्षाची एक चांगली सुरुवात केली जाते. यात डो डो डोळ्यावर पट्टी बांधून मडके फोडणे, गाढवाला शेपूट लावणे, पळण्याची स्पर्धा, कौशल्य विकास स्पर्धा, लहान मुलांचे आगळेवेगळे खेळ, मैदानी स्पर्धा यासह आदी उपक्रम राबवून प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या स्पर्धकाला पारितोषिकांचं वितरण केलं जातं. प्रारंभी सकाळी चर्चमध्ये प्रार्थना केली जाते. याही वर्षी चर्चच्या वतीने नवीन वर्षाच्या निमित्तानं भोजनदानाची सोय करण्यात आली होती. मेथोडिस्ट चर्चमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमासाठी चर्चच्या वरिष्ठ मालनबाई दाभाडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तर व्यासपीठावर pastor revenue Kamlesh Peter, James Patole यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स- सॅमसन जेम्स यांनी केले. कार्यक्रमासाठी डायना पुलकरी, साक्षी खरे, बेंजामिन पुलकरी, आशिष खरे, यश मस्के, साई निमलू, कृष्णा निमलू, रोहित पिल्लेवार, प्रतीक मस्के, आशिष पाटोळे, साहेब पिल्लेवार, डेव्हिड दाभाडे, जॉन पुलकरी यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. अतिशय उत्साहाच्या वातावरणात नवीन वर्षाचं मोठ्या जल्लोषात स्वागत करून भोजनदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पुढील वर्षी नवीन वर्ष नवीन उपक्रमासाठी तरुण तरुणाई सज्ज असल्याचे पाहावयास मिळाले.
आजचा जो कार्यक्रम होता तो नऊ वर्षाच्या बद्दल परमेश्वराला धन्यवाद देण्यासाठी होता, कारण की आज आपण पाहतो की अनेक लोक वेगवेगळ्या मार्गाने जात आहे. बरेच लोकांचे ॲक्सिडेंट्स होतात, काही लोक आजारी पडतात आणि कोणाचाच काहीच गॅरंटी नाही राहिली जगण्याची. परंतु आज आपण पाहतो की जर आज आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये गेलोय तर ही केवळ आणि केवळ देवाची दया आहे, त्याची कृपा आहे. आणि म्हणून त्या जिवंत देवाला धन्यवाद देण्यासाठी आज विशेष करून या चर्चमध्ये बरेच लोक जमले. आपण देवाला धन्यवाद दिला. कुणी आम्हाला सांभाळलं गेलं दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटल्या दिवसापर्यंत. कित्येक लोक असतील कदाचित हा पूर्ण संपूर्ण वर्ष पाहू नसतील शकले, परंतु आज जर आपण पाहू शकतो तर ही देवाची दया आहे, त्याची कृपा आहे. आणि म्हणूनच आज देवाला विशेष करून धन्यवाद देण्यासाठीच आज आम्ही सर्व जमलेलो. आम्ही देवाला धन्यवाद दिला आणि त्यानंतर जे खेळ झालेले काही दिवसापूर्वी, आज देखील काही उर्वरित खेळ घेतले आणि मग बक्षीस समारंभ झाला. या बक्षीस समारंभाच्या द्वारे आमचं एकच आहे की जे पण लोक येतात त्यांना उत्तेजन मिळावं. तुम्ही पाहिलं असेल की जे खेळ झालेले, असं नाही की फक्त चर्च मेंबर होते, हे जेवढेही आसपासचे शेजारी जेवढेही लेकरं होते आणि आज जे खेळ घेतले त्याच्यामध्ये पण आम्ही ओपन ठेवलेलं, ते कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही भाषेचे असो, ते सर्व लोक येऊ शकतात आणि त्या सर्वांना आम्ही गिफ्ट दिलं. कारण की जेणेकरून आमचा उद्देश आहे की आपण सर्व लोकांनी अशा प्रकारेच एकतेमध्ये राहावं. असं नाही की तुम्ही ख्रिश्चन आहे, आम्ही हे याचे आहेत, आम्ही त्याचे, आपण असं नको, आपण सर्वांनी एकत्र यावं आणि अशा एकत्रामध्ये आपण काहीतरी कार्यक्रम ठेवावा. आणि म्हणूनच आजचा हा जो नऊ वर्षाचा जो दिवस होता.
ख्रिसमस हा येशू ख्रिस्ताच्या जन्मानिमित्त सण सर्व जगभर साजरा केला जातो आणि आपण वर्षभरामध्ये काही आपल्याकडून चुकीचे कामं किंवा काही आपण चुकीच्या सवयी आपल्याला असतात, त्या नवीन वर्षामध्ये आपल्याला सोडण्यासाठी एक खूप चांगला एक काहीतरी वेळ लागतो, वेळ आ असतो, तो वेळ असतो एकतीस तारखेची रात्र. आणि रात्री आम्ही खूप संध्याकाळी रात्री आठपासून तर बारापर्यंत आम्ही गीत, लेकरांचे डान्स आणि तसंच मग शेवटची प्रार्थना आणि आपण वर्षभरामध्ये काय काय चुका केल्या कळत न कळत आणि जाणून बुजून, तर ह्या सर्व चुकांना आपण सोडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणून हा नवीन वर्ष दरवर्षी मागच्या पंचावन्न वर्षापासून ह्या चर्चमध्ये साजरा केला जातो. चार पाच वर्षापासून आम्ही आमदार फंडासाठी झटत होतो, कारण आमच्या इथे जे सभागृह आहे त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी आम्हाला ताज नगरसेवक, आतिक भाई नगरसेवक, तसेच इलियास भाई सोशल वर्कर, गणेश कदम अशा बऱ्याच लोकांनी आम्हाला ह्याच्यासाठी मदत केली. आणि शेवटी आमदार डॉक्टर गुट्टे साहेब यांनी आम्हाला एक दहा लाखाचा फंड दिला, ज्यामुळे आम्ही आमचा जो परिसर आहे आणि आमचं सभागृहाचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आणि विशेष करून ह्या सर्व लोकांचे आणि डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. तसेच गीत स्पर्धा आणि वचनावर बायबलवर आधारित काही स्पर्धा आम्ही घेत असतो आणि उत्साहात हा सण साजरा करण्यासाठी ह्यावेळेस आम्ही फार म्हणजे प्रयत्न केले आणि सर्व नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना आम्ही आज ह्या परिसरात जे आलेत, ख्रिस्ती धर्मी असतील किंवा शेजारी पाजारी, सर्वांना आम्ही यावेळेस निमंत्रण केलं होतं जेवणासाठी त्या जनतेला की आपल्या पूर्णेतील कोणीही उपाशी मरू नये ह्याच्यासाठी आम्ही एक उपक्रम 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 चालू केलेला आहे, जो की येणाऱ्या रविवारपासून दर रविवारी म्हणजे बावन्न रविवार असतात वर्षाचे, तर त्याचं आम्ही नियोजन काय पंचवीस रविवारचे नियोजन झालेले आहे. बाकी उरलेल्यांचं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आवाहन करेल की आपण ह्या सत्कार्यासाठी आपण.